पुन्हा एकदा आमची सातवीची शाळा भरलेली आहे इथे. करू काला काला
चिंबोरा कोलंबी व्हेज आहे ह्यो.
बाल्या सांगते चिंबोरी आणि कोलंबा व्हेज आहे. तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा चिंबोरा व्हेज आहे का नॉन व्हेज आहे, म्हणजे आमच्या बाल्याला समजून जाईल. नमस्ते माझे मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण? मजा असाल. मित्रांनो, आज आम्ही सातवीच्या वर्गातील मुलं आम्ही सर्वजण फार्म हाऊसच आलेलो आहोत आणि मी इथं आलेलो चिकन घेण्यासाठी आणि ही माझी गाडी आहे, मी त्यातच चाललेलो आहे आणि सर्वजण आमच्या वरमाता मंदिराजवळ थांबलेले आहेत. मी तिथे जाईन, मग तुम्हाला तिथे पुढचं माझा व्लॉग हा मी चालू करणार आहे. तर चला तिथे जाऊ. आता मी वरमाता मंदिराजवळ पोहोचलेलो आहेत आणि इथं माझे सर्व मित्र आणि आमच्या मैत्रिणी गाडीत बसलेले आहेत. सर्व आम्ही इथं पोहोचलेलो आणि इथून आम्ही जाणार आहेत सचिन केणीच्या फार्म हाऊसवर. आम्ही उर्फ आऊ. इकडे बघा आमच्या सर्व क्लासमेट आहेत तिथे. इकडे पण आहेत आमच्या क्लासमेट. क्लासमेट ठीक आहे करुसीस सर्वजण आहेत इकडे बघा. आणि आम्ही आता चालले फार्म हाऊसवर. भेटू चला आता फार्म हाऊसवरती. ए चला, हा जाऊ का? मी कशात बसू? चला वरमाता मरू आई की. आम्ही सर्वजण आता गाडीत बसलो आणि आम्ही इथून थेट जाणार आहे फार्म हाऊस वरती. कोण दिसत नाही? सगळे दिसतील.
आला ना आतिशी त्याला पार वालिवली घालूनच पाठवलं.
आता फॅशन आहे ते.
त्याला वाली बिली पोरकांची भेट बोलली. याने काय केला कश
मित्रांनो, इथे मी सेडूम पाट्यावर थांबलेलो आहे. लय भारी वडापाव मस्त आहे, तिथे चाललेलो आहे मी वडापाव घेण्यासाठी. Thank you. मी वडापाव घेऊन आलेलो आहे आणि गाडीमध्ये आमच्या मैत्रिणी आहेत, त्यांना मी वडापाव खाण्यासाठी देते. खूप दिवसातून भेटल्यावर आम्हाला ज्या शाळेच्या गप्पा गोष्टी आमच्या चालू होत्या, शाळेतले डेटचे सर सातवीला पहिले असे कॉलेजचे सर शिकवण्यासाठी येत होते, त्यांच्या सुद्धा अमृतानी गोष्टी काढल्या, मस्तपैकी वाटलं. खूप अशा छान गोष्टी झाल्या आणि पुढे सुद्धा आम्ही फार्म हाऊसवर गेल्यावर तिथे सुद्धा आमच्या गप्पा गोष्टी होतील, ताज्या झालेल्या आहेत.
आणि जुन्या आठवणी आमच्या ताज्या झाल्या.
असं वाटतं सातवीलाच आता मी.
हा क्षण खरंच खूप म्हणजे बोलावं नाही, मन आमचं भरून गेलं. आणि बघूया पुढे आपण जाऊ.
हा हा हा
आता आम्ही कर्जतला पोहोचलेलो आहोत आणि आपल्या विठ्ठलाची ही मूर्ती साक्षात तुम्ही पाहू शकता.
तुम्ही लावता आमच्या घरी आमच्याकडे आमच्या
आणि आता आम्ही सचिन रमेश केणी फार्म हाऊस पोहोचलेलो आहोत. हा बाळा आहे, गेट उघडलाय आम्हाला आणि आमची पहिलीच एंट्री गाडीची आहे. मस्त खूप अशी सुंदर झाडे आहेत तिथे, काजू, बदाम, पाणी सुद्धा क्लिनिंग केलेलं आहे सचिननी. दुसरी गाडी सुद्धा आमची आलेली आहे.
करू टाकू का तुला?
सगळ्या मैत्रिणी आमच्या उतरलेल्या आहेत आणि आता आम्ही आतमध्ये जाणार, जेवणाची तयारी करू. सध्या खूप वेळ झालेली आहे. आपा सुद्धा आली.
आपी ये, ये इकडे ये. आपीच्या बरोबर सेल्फी करत आहे.
चला चला, तुम्ही आले म्हणून काय सामान काढायला नको गाडीतला? सामान पण काढला आणि खूप दिवसातून मैत्रिणी भेटल्यात, तर बघा कशा गप्पा करतात, जुन्या गोष्टी कशा चालल्यात बघा. असू दे, आपण साईडला जाऊ. गप्पा गोष्टी झाल्या, आता आपण चला तर कामाला लागूया.
उकडलेले आहेत का उकडाचे?
अमृता सांगते इकडे मका कापतोय ना, सांगते बोलते काय टेबल तुटल करू तर एवढं भारी आहे.
नाही नाही, मला नाही असं बाय याच्या मला बोलते बघ ना. ए मशरूम वेगळी करायची काय ग?
वेगळीच करायला लागेल ना.
मिलिंद घे तुझ्या हातात जेवण बनव काहीतरी.
बावजाच्या हातावर चिवडा दाखव. बावजाच्या हातात चिवडा आहे ना मग.
माझ्या बायकोन चिवडा दिलाय माझ्या सर्व बहिणींना. इकडे दुसरी गाडी सुद्धा आमची आलेली आहे आता. अरे काय यार टाइम तुम्हाला हो. चला हे सगळं सामान काढा. अरे वा वा, या या, घेतला घेतला. हे चला सगळं सामान तिकडे न्या. चला मटन चिकन सगळा घ्या.
पप्पा, हे काका मला सकाळचे दिसले तिकडे चिकन घेत होते.
बस. आमचे सर्व मित्र इथं जमलेले आहेत आणि त्यांची मुलं लगेच पाण्यामध्ये स्विमिंग पूल मध्ये सुरुवात.
हा, आता तुम्हाला दिलाय दिवस झोप असा.
खूप अशा गप्पा गोष्टी चालू आहेत इथं. तो आम्ही सर्वजण जमलो आहोत आणि एक कामगार आलता अमृता अगदी, तो पण आपल्या वर्गात आहे का? खूप गप्पा होतील, मस्ती होईल. बघा जुन जुनी मुलं आणि मुली भेटल्यावर वर्गातील. एक किती वर्ष आले सर आपल्याला तरी पण पंचवीस वर्षातून आमची एकवीस वर्ष एकवीस वर्षातून आम्ही भेटलो सर्वजण एकत्र.
अरे सव्वीस वर्षानंतर एकत्र आलो.
म्हणजे किती आनंदाची गोष्ट आहे.
बायको दाखवायला पहिले तू तर यायला पाहिजे. तुझं लगीन झाल्यापासून तू नवऱ्याला सोडून बाहेर येतो.
आहे ना मज्जा, फुल मजा येणार आता पण. सहा नंबर सुद्धा आमची गाडी आलेली आहे. घ्या घ्या पटकन, काय खंबे दारू काय आणले असेल ना घ्या लवकर. बघा रानातून विवेकनी पाठी पण आणलीत. जसा सातवीला तो पाठी घरी घेऊन यायचा तसा आता सुद्धा आलाय. काढला काढलाय तो, काय सातवीची पाठी आलेली आहेत. गाईज गाईज पाटेवाला आलाय.
पक्की तिला दिला तो बारा दिला की दिला
चिकन, कोलबी, मच्छी सर्व आहे आमच्याकडे. इकडे लेडीज साठी मटर, शेंगा वगैरे झालाय, यो पनीर, मशरूम भाजी. नको इकडे म्हणा. नाही चांगला आहे, चांगला आहे. धीरूस तुझा असला म्हणून काय वर्ग मित्र आता
हा इथं दिरूच नाही. माहित होता बाल्याला स्पीड आहे.
उकड बनवायला चाललाय सुभाषने. उकड बनवायला घेतली इथं. सुभाष कुठली उकडी? बाहेरची उकड आहे. चला झाल्यावर समजेल आपल्याला कशी बाहेरची उकड आहे ती. एक उकड बनवायला एवढी माणसं. बाल्याला बाल्याला कांदा कापाला आणि टमाटी कापाला ठेवलाय.
विवेक, विवेक, हे काय करतो तू?
मी मटण बनवत आहे.
मटण बनवतो. आणि सुभाष, ते केलं का तू? ही शिंगा झाल्या का बघ, चाकून बघ, चाकून बघ. हे टाकलंय मीठ, मीठ पहिला टाकलाय. अरे बा, मगाशी टाकलेला.
अरे गॅस चालू आहे का बंद आहे बघ खाली. भास्कर, भास्कर ती खाते. कांदा मारतो दे बरोबर. मग मी मारतो दे बरोबर.
ही आहे सातवी कक्षेतील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आणि आम्ही आलेलो आहेत फार्म हाऊसवरती.
ते का द्यायला लागले?
एकत्र येण्याची मजा, लहानपणाच्या गोष्टी, आठवणी. आणि इकडे पावतात लहान मुलं. <coughs> मटण तयार, फ्राय मच्छी सुद्धा झालेली आहे. आणि इथं लेडीची भाजी, पनीर, मटर, छोले पटोरे सगळा चालू आहे आमच्याकडे. बाल्याचा अजून काय आहे ना, कांदा आणि टमाटी कापूनच होत नाही. हे गाजर हलवा सुद्धा आणलेला आहे
हे बघ
खाण्यासाठी.
बघ किती आणलाय.
बघू का, एक टेस्ट करतो.
ए जेवल्यावर खा सगळे.
मस्त.
गरम गरम आहे पण.
मग मटन तूच बनवताय, सुभाष निसतात मधीन मी बनवतोय, योगिता ताई मटन बनवताय. अरे जावा तर पहिले वर्ग मैत्रिणी होत्या आणि आता जावा झाल्या होत्या पडल्या. या भांडत पण असतील ना या दोघी. मग कशी गालाची गाला हसतंय. सुभाष चल आपला थंडा पार्टी करायला तिकडं. तिकडे सर्व मित्र आमचे थंडा पार्टीला बसलेले आहेत. सर्वजण कसं मस्त सातवीचा वर्ग आमचा. आज एकवीस वर्षातून आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत. आता सर्वजण आम्ही फोटो काढण्यासाठी बघा, सर्व किती सातवीची मुलं आम्ही एवढं आहेत. आज एवढी मुलं मोठी झाली तर त्यांची मुलांची लग्न होतील आणि यांची मुलींची लग्न होतील. सगळेजण आम्ही एकत्र जमणार. चला हे आपण फोटो काढूया. चला फोटो काढण्यासाठी सर्व आता इथे उभं राहू. मी काढशील ना? मागं नको थांब. ए दोन मिनिटं पोरीना मध्ये ठेवा, आपण दोन्ही साईडला डिवाइड राहा.
नाही रे, क्लिअर येणार. याच्यात आहे ना, म्हणून मला वाटतं बात नाही. हा, एक याच्यात पण घे आणि एक त्याच्यात पण घेऊन टाक. दोनच घे.
येते पहिले याच्यातून एक मी काढतो, क्लिक करतो, मी याच्याकडे देतोय. अजून अजून लहान झालं तरी येईल फोटो, काय प्रॉब्लेम नाही. नाही येईल फोटो, अजून अजून जागा आहे बाजूला.
जरा जरा ऐक जरा.
ए इकडे बघा, इकडे बघा.
अशा सगळ्या पाण्यात चला.
थांब थांब.
ए सुरज दादा, कमी कर फोन दे.
येऊ दे.
सगळ्यांचे फोटो आम्ही काढले. आता मुली बघा तुम्हाला कशा दिसतात. बघा, लेडीज फोटोशूट चालू आहे. फोटोशूट काय आमचा संपणार नाही. सर्वजण आता आम्ही तुम्ही फोटो वगैरे काढून इकडे आलेलो आहोत आणि बसलेत.
बहीण
आऊ बघा काहीतरी सांगतोय.
सातवीचा गुरु.
बोल बोल.
हा, मी काय बोलतोय, बहीण भावा भावांचा गुरु.
हा हा
आता ही विषय आपल्या इथं फार्मस आलो, म्हणजे फार्मस आपल्या कधी पण येण्याचा हक्क आहे.
बस. आऊचा बमोसा हा आऊचा.
आता मी काय म्हणतोय, कुठल्याही गोष्टी आपल्या करायच्या असतील एकजुटी आणि आपण बहीण भावासारखंच वागायचं आहे कुठल्या गोष्टी.
हा
आता आपल्या कुठल्या ट्रिप काढायची असेल, काय करायचं असेल तर त्यांचे मिस्टर पण सोबत पाहिजे ना, आपल्या बायका पण पाहिजे. तेव्हा त्याला
विकटी विकटी.
आपण डेट चेंज करू. आम्ही पण पोरावाला आणू, तुम्ही पण पोरावाला आणा. मी काय टाइम कधी यायला लागला?
पुन्हा एकदा आमची सातवीची शाळा भरलेली आहे इथे.
माझ्याकडून तीन हजार,
सातवीचा वर्ग पुन्हा आपला भरलेला आहे.
माझ्याकडून तीन हजार.
प्रत्येकाने अं, पुढच्या पार्टीसाठी पैसे देतात.
आमचा लिहून भात खराबला का बसा.
काय खरे माझी पण उघडली होती ती.
त्याचा निर्णय काय घ्यायचा? त्याही सांगितला का त्या पुढच्या पार्टीसाठी तयार आहे, तयार आहे.
निर्णय काय घ्यायचा?
ते बोला. पार्टीसाठी तयार आहेत ना ते. ए, तुम्हीच बोला चला आता.
म्हणजे स्वर्गाला आपल्या
प्रत्येकाने ग्रुपचे प्रत्येकाने ट्रिपला जाण्यासाठी पैसे अरेंज केलेले आहेत. बघू ट्रिप किती पैसे या प्रत्येकाने हे केले अरेंज.
अरे एकाने बोला
टाकून या दिसून दे.
प्रत्येकाने फिरायला जाण्यासाठी पैसे अरेंज केलेले आहेत आणि सगळेजण फिरायला जाणार आहेत.
पाहिजे
कशा बहिणी सगळ्या आमच्या मैत्रिणी बघा जेवायला बसल्यात.
मला नको घेऊ.
बालू बोलतो मला नको घेतो, लाजतोय. ए काय रे लाजतेस तू? बालू लाजत का तू?
तुम्हाला काय तुम्हाला काय पाहिजे?
मीठ.
सगळी
आमच्या ग्रुपमध्ये आहे ना ऍड कोणला केल्या?
गावाला आहेत, आपण बाहेर आहे.
ए या कोण आहेत
म्हणजे या गावाच्या गावाला काय आपण पावाले काय?
ग्रुपमध्ये? पाववाल्यांना पहिले ऍड केल्या ना, गाववाल्यांना नंतर केल्या.
इथं पावाला कोण आहे का?
आम्ही वागा पावाले यार.
हा
आपल्याला बाहेर दिलं म्हणून आपण पावाले.
यांचा नवरा काठी घेऊन येतील माझे. या असली व्हिडिओ काढली काय बोलता पाववाल्या बिवाल्या मला.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
असते जोकिंग यार. मार्गशीर्ष महिना असल्यामुळे आमच्या सर्व मैत्रिणी उपवास आहे, तर त्यांच्याशी व्हेज बिर्याणी,
ओय, विजय, मला पण मार्गदर्शन मान्य आहे.
पनीर. फक्त एकच राजश्री अशी आहे का ती बघा तुटून पडली. कसला मोठा चिंबोरा.
बेश आहे.
हे राजेश्री चिंबोरे दाखव.
गबस येड्या. बेटा, तू पण
ए दाखव दाखव, तू पण तू पण दाखव. दाखव दाखवला.
यो व्हेज आहे, चिंबोरा व्हेज आहे.
मला काय ती
यो चिंबोरा व्हेज आहे.
ए उकर दाखव आमची.
व्हेज आहे?
उकर जेनी, उकर पण जेनी.
काय नाही, माझी बहीण आहे, मी सगळं मानणार.
अगं ते बट्टा बिट्टा का बघू नये, मग ते उकर लागली ना तर सगळं मिक्स मच्छी आहे बरं त्यात.
चिंबोरा कोलंबी व्हेज आहे यो.
बाल्या सांगते चिंबोरी आणि कोलंबा व्हेज आहे.
मग सवालच येत नाही, व्हेज आहे.
कमेंट मध्ये सांगा व्हेज आहे का नॉन व्हेज आहे.
तुम्ही नक्की कमेंट मध्ये सांगा चिंबोरा व्हेज आहे का नॉन व्हेज आहे, म्हणजे आमच्या बाल्याला समजून जाईल.
तुम्ही मला येऊन भेटा.
काय हा बस.
मला नॉलेज वाटत असेल ना, त्याही येऊन मला भेटा. बरं आहे ना?
आता सुभाष आहे ना, सुभाष आहे.
आता बोल बरोबर बोलला.
सुभाष बाल्याचा एक प्रश्न आहे, तू तरी उत्तर दे. चिंबोरा व्हेज आहे का नॉन व्हेज आहे?
मला येऊन भेटा.
व्हेज.
हे आणि हिची मजाच आहे.
बघ ना.
यांच्या जीभला निसा लपलप करत असते. दलतन द्या, दलतन द्या, दलतन द्या. चला इथे.
ए बघ.
काय कर माहितीये का?
ए, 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 सुधार.
एक रस्त्याचा बोर्ड घे, सगळ्यांच्या अंगाशी उतर.
तिच्या पाण्यात तोंडाला पाणी तुला.
ए, सगळे रस्त्याचा बोर्ड घे, सगळ्यांच्या अंगाशी उतर.
तिकडे बसली, इथं बस ना.
तिला चिकून लागली. हा, जेवलं जमा नाही. मी का पुढे येऊ जरा.
आता आमचे सर्व मित्र बसलेले आहेत जेवण्यासाठी आणि इकडे आमच्या सर्व मैत्रिणी स्विमिंग पूल मध्ये उतरलेले आहेत. अरे वा वा, हिरो उतरला. <laughs> आमच्यात आमच्यात सर्वात मोठी कोण कोण? ए, ए, अरे, ए. गेला गेला आनंद आला. घेऊन ये ना तू, तू या ना घेऊन ये बाल्या, घेऊन ये ना तू, तू या ना घेऊन ये. हा ये घेऊन.
पैसे आहेत मग करून ठेव. तर मग तिथं मला पवाचा जर असता तर मी कधीच पोहलो असतो. ते मला सांगायला नाही लागत. रे, यांनी राजी द्यायला काय हरकत आहे पैशाची? दे राजी.
आणि तुझी चप्पल गेली आहे.
करूला टाकली, करूला काला काला
अय्या, आतून काय काम आहे.
करूला टाकली. काय काय झाला?
परत गेला.
पैजम परत गेला. करू बाल्या आता इथं करू एकदम हायर आणि फायर झाली.
ये बघ, ये बघ, ये बघ. नाही नाही, स्वतः उडी मारली.
तिकडं बघ बाल्या, बाल्या तू त्याला घेऊन ये, घेऊनच ये, एवढाच पाहिजे. आपा
अशी ढकलली आणि
बाई, मी उतरलो पाण्यात, मी पाण्यात उतरलो. हे बघ बाबा, मी उतरलो बघ. ये काय दोष देऊ नका हे. या पाण्यात बाहेर येऊ. टाका टाका उडी. चला हे चल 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 चल. यस,
त्या माझ्या आई सांगितलं का तुम्ही टाकली मग मग ते असं सांगतात.
इकडे करूला ढकली तर करू कशी बीज झाली. खूप साऱ्यांनी एन्जॉयमेंट केली आणि आता सर्वजण आहे ना चेंजिंगला गेलेले आहेत. सर्वजण आम्ही आता कपडे वगैरे चेंज करून रेडी झालेले आहेत आणि रिलॅक्स आहेत थोडे. एकवीस वर्षानंतर सर्वजण इथे भेटलेले आहेत. गप्पा गोष्टी,
ए भिजली.
खूप असा आनंद वाटला आम्हाला. आज एकवीस वर्षानंतर आम्ही सर्वजण भेटत आहोत. बघा हा हा आनंद आहे. आणि आमची मुलं आहेत. एक एक फोटो घ्यायचा. थांब थांब एक मिनिट. जिगर जाऊया ना, जिगर काढला आता. फोटोशूट वगैरे आमचं सगळं काही झालं आणि आमची मजा तुम्हाला जर आवडली असेल आणि असंच तुम्ही सुद्धा सर्वांनी सातवी पास, दहावी पास, कुठलेही वर्ग असतील तर तुम्ही ही मजा नक्की घ्या. आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आम्ही पुढच्या व्लॉगमध्ये. Good bye.